महाराष्ट्र निर्माण सेनेकडून होल्डिंग संदर्भात दरवेळेस पाठपुरावा केला, आयुक्त मॅडमकडे बसलो, बऱ्याचशा गोष्टींवरती चर्चा आली. माहिती अधिकारामधून आम्हाला माहिती मिळाली की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकशे सत्तावन्न होल्डिंग आहेत. दुर्भाग्याची गोष्ट आहे, या चौकामध्येच तुम्हाला सात ते आठ होल्डिंग दिसतील. आणि नऊ मे दोन हजार बावीसच्या जी आरनुसार होल्डिंगची हाईट ही चाळीस फुटावरती नसावी, पण इकडे तुम्ही दाखवलं तर चाळीस काय साठ साठ सत्तर सत्तर फुटाचे होल्डिंग आहेत आणि कुठेही स्ट्रक्चर ऑडिट झालेलं नाही. घाटकोपरची घटना घडली तरी देखील अधिकारी पंधरा दिवस जगले, नंतर झोपून गेले परत. पण आज आमच्या कल्याणकरांमध्ये ही सदान चौकातली होल्डिंग पडलेली आहे. पण सदैव आमचं असं आहे की ह्याच्यामध्ये कुठेही मनुष्याला मनुष्यहानी झाली नाही, कोणी दुर्भाग्य जखमी झालेलं नाही आहे. पण सांगणं असं आहे की माहिती अधिकारमध्ये माहिती मागताना ठेकेदारचा माणूस आम्हाला माहिती देतो, म्हणजे विचार करा केवढा मोठा घोळ आहे याच्यामध्ये. आमचं म्हणणं एवढंच आहे.
आणि दोन हजार बा बावीसचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की जमिनीपासून होल्डिंगचा टॉप हा चाळीस फूटच पाहिजे, पण आपल्या कल्याणमध्ये कुठेही चाळीस फुटाची होल्डिंग नाही, त्याच्यापेक्षा जास्त आहेत. आणि जेव्हा महापालिकेने लेटर काढलं त्यांना, त्या लोकांना जेव्हा नोटीस दिले त्याच्यामध्ये सांगितलं स्ट्रक्चर ऑडिट करा, पण त्यांनी ऑडिट केलं आणि प्रत्येक ठेकेदारानेही खोटी माहिती दिलेली आहे. स्ट्रक्चर ऑडिट आमचं बरोबर आहे, सगळं आमचं चांगलं आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत होल्डिंग राहील, दोन हजार चोवीसपर्यंत राहतील, दोन हजार पंचवीसपर्यंत. म्हणजे ह्या किती मोठा त्यांनी खोटे खोटेपणा करून ह्या होल्डिंगच्या स्ट्रक्चर ऑडिट केलेलं आहे.
ह्यामध्ये अशी गोष्ट आहे की सर्वसामान्य माणसाच्या घरी कर थक थर बाकी बाकी राहिली असेल कराची तर त्यांना जाऊन टॉर्चर केलं जातं, त्यांच्याकडून पैसे उकळले जातात, पण दोन टक्के व्याज घेतलं जातं. या बागड बिल्लांना सोडलं जातं. तुम्ही माहिती घ्या की यांची कित्येक करोडाच्या वरती थकबाकी आहे.